नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट अनिता देशमुख. माझं वास्तव्य पुणे येथे आहे. राजयुवा काव्य कुटुंब चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त आयोजित राजयुवा काव्यकरंडक स्पर्धा दोन हजार पंचवीससाठी मी माझी कविता सादर करत आहे. कृपया महाराष्ट्राचा लोकप्रिय कवी यासाठी ही कविता घेण्यात येऊ नये ही विनंती. माझ्या कवितेचं शीर्षक आहे अफूचे मळे. पारतंत्र्याचे तम संपले, पारतंत्र्याचे तम संपले, काजळी गुलामीची झडून गेली. तरीही झाली दृष्टीहीन जनता, तरीही झाली दृष्टीहीन जनता, मेंढ्यांपरी का पळू लागली? लोकशाहीचे खुले आकाश, लोकशाहीचे खुले आकाश धर्मांधांनी बंदिस्त केले. स्वातंत्र्याचे हिरवे माळ काय येथे उजाड झाले? स्वातंत्र्याचे हिरवे माळ काय येथे उजाड झाले? गर्द काळोख हा बुद्धिभेदाचा, गर्द काळोख हा बुद्धिभेदाचा का वेढू लागला या धरेला? अभिव्यक्तीचा सूर्यप्रखर, अभिव्यक्तीचा सूर्यप्रखर का बुडू लागला माध्यान्हीला? कोणी अव्हेरिती येथे तिरंगा, कोणी अव्हेरिती येथे तिरंगा, कोणी नाकारती स्वातंत्र्य लढा. जाणीवा संवेदना मृत झाल्या, परप्रकाशी का युवा झाला? जाणीवा संवेदना मृत झाल्या, परप्रकाशी का युवा झाला? संसदेचे पावित्र्य भंगले, संसदेचे पावित्र्य भंगले, बलिदानाची महती सरली. देशासाठी सर्वस्व अर्पिले, समाधी त्यांची रोजच उकरली. देशासाठी सर्वस्व अर्पिले, समाधी त्यांची रोजच उकरली. मतदानाला ना अर्थ ठेविला, मतदानाला ना अर्थ ठेविला, वांझोटेच फक्त कर्म उरले. इतिहासावर गळे काढूनी वर्तमानाचे का गळे चिरले? वांझोटेच फक्त कर्म उरले, इतिहासावर गळे काढूनी वर्तमानाचे का गळे चिरले? वटवृक्ष झाल्या संविधानाचे, वटवृक्ष झाल्या संविधानाचे, कापली जातात रुजली मुळे, कापली जातात रुजली मुळे. बीजद्वेषाचे पेरून मातीत, बीजद्वेषाचे पेरून मातीत, का पिकवले जातात अफूचे मळे? का पिकवले जातात अफूचे मळे? धन्यवाद.